नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ह्या बोटीवर आलो आहोत आणि रापण पद्धतीने कशा प्रकारे मासेमारी केली जाते हे आपण पुढे पाहणार आहोत. तर ह्या खांबावर चढलो होतो, तर ह्या खांबावरून दूरवर असलेला मासलीचा घोळका सुद्धा आपण पाहू शकतो आणि मग त्या ठिकाणी आपण रापण मारू शकतो. तर ह्यांचं रापण मारून झालेलं आहे आणि आता हे रापणची जाळी वर घेत आहेत. तर आतापर्यंत काय काय मासली भेटलेली आहे आपण ते पाहणार आहोत. पाहू शकता सर्वजण मागे जाळी खेचण्याचं काम करत आहेत आणि इथे शिंगाडे शिंगाडे मासले आपल्याला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकता एकदम फ्रेश आणि जिवंत आहेत. पहा हलत आहेत, जिवंत आहेत. हा पहा कसा तोंड उघडतोय. तर बोटीवरची लाईफ एकदम बेस्ट असते, कारण बोटीवर एकदम फ्रेश म्हणजे ताजी ताजी जिवंत मासली तुम्हाला खायला भेटू शकते. तर ज्यांना कोणाला ताजी ताजी मासली खायला बोटीवर यायचं आहे त्याने कमेंटमध्ये नक्की सांगा, मग कधी जायचं ते मी तुम्हाला कळवतो. हे पाहू शकता इथे सुद्धा जिवंत ताजे ताजे मासली शिंगाडे आहेत आणि आणखीन खूप जाळी वर घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता हा बूम आहे आणि ह्या बूमवर अशा प्रकारे रापणची जाळी खेचली जात आहे. आणि ह्या कष्टकरी कोळी बांधवांसाठी एक तरी लाईक ठोका. ही जी छोटीशी येलो कलरची बोट दिसते ही बोटीच्या मागून बांधलेली असते कायम आणि तिचा खूप फायदा होतो त्यांना. पाहू शकता किती कष्ट आणि मेहनतीचे काम करत आहेत अंगाची पर्वा न करता. आणि इथे पाहू शकता मासली, इथे लॉबस्टर सुद्धा आहे आणि ढोमी आणि ही पहा स्मॉल शार्क, याला आम्ही मुशी असे बोलतो. ही मुशी मेलेली आहे, मला वाटलं जिवंत असेल म्हणून मी चेक करत होतो. तर आता आपली रापणची संपूर्ण जाळी आपण बोटीवर घेतलेली आहे आणि सर्व मासलीसुद्धा वर घेतली आहे. तर आता आपण ह्या मासलीला एवढे जे शिंगाले भेटलेले आहेत आपल्याला ह्यांना बर्फ मारण्याचे काम करणार आहोत आणि थोडे आपण खायला सुद्धा काढणार आहोत यामधले. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. ह्या कोळी बांधवांसाठी एक तर लाईक ठोका.